नमस्कार मैत्रिणींनो, कोणाकोणाला परफेक्ट blouse शिकायचंय, काही प्रश्न असतील तर विचारा. हे बघा, हे blouse मी पूर्ण शिवलंय. हा पूर्ण blouse आहे, तर याचे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने थ्री टक्स दिलाय मी आणि हे पूर्ण blouse शिवलंय मी. आणि आतल्या बाजूने पाहू पहा, आतल्या बाजूने या पद्धतीने बघा पूर्ण ब्लाऊजला फिनिशिंग दिली. नेटवर्क इश्यू दिली, नेटवर्क इश्यू होतोय. तर आज मी तुम्हाला शिवून काहीच दाखवणार नाहीये, यामध्ये फक्त मी माझं शिवलेलं blouse दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला मदत होईल की blouse आपण कुठल्या पद्धतीने शिवले पाहिजेत आणि कस्टमर आपल्याकडे कसे आले पाहिजेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर आल्यावर तुम्हाला बऱ्यापैकी असं वाटेल की ह्या ताई नुसतं कस्टमर कसे वाढवायचे वगैरे सांगतात, पण माझा वैयक्तिक स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर या पद्धतीने ब्लाऊजची फिनिशिंग पाहू शकता. हे आहेत फिटिंग लाईन, तर या पद्धतीने फिटिंग लाईन दिल्यात मी पूर्ण. आणि हा बॅक साईडचा भाग आहे, तर त्याची पण फिनिशिंग पाहू शकता तुम्ही. बरोबर आहे, टक्स दोन्ही साईडला दोन प्रेस करून या ठिकाणी बरोबर प्रेस केलेले आहेत. आणि या बाजूचा हा भाग आहे. आणखी याला फूक काय बनवायचे आहेत, तर मी याच्यानंतर अगोदर दोन तीन blouse शिवले, त्यानंतर त्याच्यामुळे याचे हुकाई राहिलेले आहेत. तर याची पण फिनिशिंग पाहू शकता तुम्ही आतमधून पूर्णपणे. आणि ही आता हुक आहे, त्याला काजी बनवायची आहेत, तर ते मी या पद्धतीने बनवते की म्हणजे आपले सुई धाग्याच्या पद्धतीने याला काजी बनवते. तर या पद्धतीने आणि या हुक लावणार आहे. तर माझ्या ब्लाऊजची कटिंग तुम्हाला दाखवते मी एका. तर यामध्ये काही क्वेश्चन विचारायचे असेल तर तुम्ही मला विचारू शकता, त्यासाठी लाईव्ह घेतले फक्त मी. तर माझ्या blouse हे हे समोरासमोर ठेवलंय, या पद्धतीने थोडंसं वरती उचललं जातं. तर हे वरती का उचललं जातं, ज्यावेळेस आपण blouse घालतो त्यावेळेस या ठिकाणी घड्या पडतात, त्यामुळे ते blouse काही व्यवस्थित वाटत नाही.
तर या पद्धतीने माझी कटिंग या पद्धतीने अशी अशी होती. आता हे प्रिन्स कट आहे तरी पण या ठिकाणी बघा पफ याचा किती सुंदर आलाय, blouse खूप छान बसतंय. तर हा झाला फ्रंटचा भाग आणि हा झाला गळ्याचा, म्हणजे तर गळा आपण पाहू शकतो तुम्ही पूर्ण राऊंड शेपमध्ये गळा आलेला आहे आणि या पद्धतीने. तर याची शिलाई मी साडेतीनशे रुपये घेतलेली प्रिन्स कट आणि पूर्ण फिनिशिंगमध्ये. आणि हा झाला बॅक साईडचा भाग, आता तुम्हाला दाखवते मी, हा झाला बॅक साईडचा भाग. तर यामध्ये ग्रीन कलरची साडी होती, तर ग्रीन कलरच्या साडीचं ते म्हटलं तुम्हाला जसं करता येईल त्या पद्धतीने तुम्ही तो ॲडजस्ट करून द्या. तर या पद्धतीने मी त्याला फक्त ग्रीन कलरची साडीची पट्टी काढून गळ्याच्या ठिकाणी ही ॲडजस्ट करून दिलेली. आणि हा झाला बाहीचा भाग. तर आपण बाहीला कॉमन लेस कसं लावतो समजा जनरली, तर हा या पद्धतीने लेस लावली जाते सरळ, मग ते ब्लाऊजला लुक असा व्यवस्थित असा येत नाही. तर या ठिकाणी मी ही झिगझॅग म्हणजे क्रॉस पद्धतीने लेस लावलेली आहे. तर हा हे पूर्ण माप घेऊन कसं, तर मी मगाशी लाईव्ह दाखवला, पण थोड्या आता एकत्र फॅमिली असती, कंबाईन असते, त्यामुळे थोडंसं माझा तो लाईव्ह बंद झाला. तर मी तर त्याच्यामुळे हा पुन्हा लाईव्ह घेतला आणि तुम्हाला डिटेलमध्ये blouse दाखवते. तर या पद्धतीने बॅक साईड याची पूर्णपणे तयार झाली आणि झाली ही फ्रंट साईड या पद्धतीने. त्याचे पप्पा प्रिन्स कट, बऱ्याचशा ठिकाणी काय होतो प्रिन्स कट हा चपटा बसला जातो, त्यामुळे तो व्यवस्थित येत नाही. तर माझा blouse या पद्धतीने आहे. तर तुम्हाला याची कटिंग शिकायची का शिवणकाम शिकायचं आहे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता आणि विचारूही शकता. जोपर्यंत लाईव्ह आहे तोपर्यंत मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकते. आणि ज्यांना वैयक्तिक माझ्याकडे क्लासेस पण पाहिजे ते पण मी प्रोव्हाइड करते, कसं ऑनलाईन जे मला येतं आहे तेच. आणि मी हे काम घरातून करते, माझं काही शॉप वगैरे नाही आहे, फक्त माझी एक इच्छा आहे जे घरात बसून ज्यांना शिकायचं आहे त्यांच्यासाठी पण याचा खूप उपयोग होईल. तर हे झालं म्हणजे हे blouse झालं माझं. आणि या पद्धतीने तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. आता ह्याच blouse विषयी तुम्हाला काही विचारायचं असेल तर सांगा. तर इथपर्यंत आपलं blouse तयार झालेलं आहे. आणखी मी दाखवते तुम्हाला माझ्याकडे म्हणजे शिवलेले blouse. तर मी पूर्ण कस्टमर blouse देताना आपण पूर्ण त्याची प्रेस केल्याशिवाय blouse द्यायचे नाही. आता हेच मापाचं blouse आलं होतं, आता हे बाहेरचं blouse आहे. मी तुम्हाला माझ्या ब्लाऊजमध्ये आणि ह्या ब्लाऊजमध्ये डिफरन्स दाखवते. आता हे बाहेरचं blouse आहे बघा, आता आपण कोणाची चुका नाही काढायला पाहिजे, पण आपल्याकडे कस्टमर कसं अट्रॅक्ट करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर हा फ्रंटचा भाग आहे, तर गळा पाहू शकताय तुम्ही, याचा गळा कुठल्या पद्धतीने शिवलेला आहे या पद्धतीने. हा हा प्रिन्स कट आहे, याला पफ वगैरे नावाचा काहीच प्रकार नाही, तरी पण कस्टमर भरपूर गिरा गिरायकांना पैसे देऊन जातात. आतल्या बाजूने फिनिशिंग आहे, पण या बाजूने याला कफ वगैरे पफ असं अजिबातच नाही आहे. मग हा पफ जर नाही तयार झाला मग हे blouse चपटं बसलं जातं. काय होतं नेमकं, आपण घरातून शिवतो आणि हे लोक काय करतात स्टोअरमध्ये म्हणजे दुकान टाकून शिवलेले असतात, त्यामुळे त्यांना लोक पाहिजे तितकी शिलाई देऊन जातात, आपल्यासारख्या लोकांना देत नाही. मग आपण आपलं कामच इतकं पद्धतशीर आणि व्यवस्थित द्यायचं की आपल्याकडे कस्टमर नक्की येणारच. आणि शिलाई सुरुवातीला आता मी ज्या वेळेस blouse आता म्हणजे पहिले बंद केले होते आणि आता एक महिना झाला तसे चालू केले, तर आमच्या गावात शिलाई कटोरी ब्लाऊजची एकशे ऐंशी आहे, एकशे ऐंशी ते दोनशे तीस आहे आणि प्रिन्स कट blouse दोनशे रुपये. तर मी सरळ प्रिन्स कट एकशे ऐंशी ठेवलं आहे. नुसता प्रिन्स कट जर शिवून द्यायचा असेल तर एकशे ऐंशी ठेवलं आहे. त्यामुळे माझ्याकडे कस्टमर खूप येऊ राहिलेत. एक blouse व्यवस्थित शिवून दिलं ना त्याला काही आपल्याला कुठं ॲड चालवावं लागत नाही आणि काहीच करावं लागत नाही, फक्त ते माउथ पब्लिसिटी असते. एका बाईचं जर छान शिवून दिलं तर आपण भरपूर blouse शिवू शकतोय. आता हे पण पफ स्लीव्ज आहे, पफ स्लीव्ज खूप छान आहे, आपण दुसऱ्याच्या कामाला नाव नाही ठेवणार, खूप सुंदर blouse शिवलेलं आहे. पण या ठिकाणी जो फ्रंटचा भाग आहे, मेन पार्ट हाच आहे, तेच व्यवस्थित बसलेलं नाही आहे. आणि गळ्याचं तुम्ही पाहू शकता ना, आपल्याला गळा शिवायचा तर या पद्धतीने गळा पसरतोय. तर मग आपण हे blouse का कुठल्या पद्धतीने आणखी छान शिवून देऊ शकतोय, तर मी तुम्हाला या ब्लाऊजची पण कटिंग दाखवेल आणि याच मापावर मी दुसरं blouse शिवलेलं आहे. या कस्टमरचं जे blouse शिवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते, जे मी शिवलेलं आहे ते. हे बघा, मी शिवलं हे blouse, त्यांना बोटनेक हवा होता त्या कस्टमरचं. आणि या ब्लाऊजची हाईट बघा किती, म्हणजे हाईट किती घेतली मी पहा ह्या ब्लाऊजची. आणि आत्ता जे तुम्ही शिवून तुम्हाला दाखवलं मी ते ते बाहेरून शिवून आलेलं होतं. आणि या पद्धतीने पाठीमागच्या बाजूने पण दाखवते तुम्हाला. हे कस्टमरचं blouse मी शिवलं हे या पद्धतीने बघा, पाठीमागचा बॅक साईडचा गळा या पद्धतीने. तर ही जी लेस होती ही बाईच्या लेसला पूर्ण कंप्लीट होती, तर मी त्याला काय केलं, हा भाग कट करून या साईडने घेतला आणि या पद्धतीने शिवला. आणि लटकन या पद्धतीने दिले फ्लावरचे, दोन दोनच दिले, जास्त लटकन दिलेले नाही मी. तर या पद्धतीने मी blouse पूर्ण शिवलेला आहे. ठीक आहे, चला आपण आपली लाईव्ह बंद करू. म्हणजे तुम्हाला वाटलं होतं समजा कोणाला काही अडचणी असतील तर विचारू शकताय, आणि जर तुम्हाला तुम्ही नंतर म्हणजे आजचे blouse. धन्यवाद.
एका ताईंची कमेंट आलेली आहे, म्हणजे गरबाच्यावरून नाव असतं, म्हणजे ज्याची कटिंग भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण तुम्हाला जर शिकायचीच असेल तर मी याची कटिंग नक्की उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. म्हणजे प्रिन्स कट आपण blouse परफेक्ट पद्धतीने कसा कटिंग करू शकतोय. आपण बाहेर जे ऑनलाईन क्लासेस करतो त्यामध्ये पूर्ण डिटेल शिकवलं जातं, पण काही आता गोष्टी किचकट असतात की ते आपल्याला समजत नाही. आणि मी नेक्स्ट व्हिडिओ जो दाखवणार आहे तो कॉटनचा गाऊन दाखवणार आहे, कॉटन नाईटी. तर ती तुम्हाला शिकायची असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू.